स्वस्ति न इंद्रो वृद्धश्रवा, स्वस्ति न पूषा विश्ववेदाः, स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमि, स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. आमच्या येथे श्री मुनिराज कृपे करून आमचे नातू चिरंजीव वत्सल याचा व्रतबंध संस्कार.
मंगळवार दिनांक चौदा मे दोन हजार एकोणावीस, वेळ सकाळी दहा वाजून बावीस मिनिटे.
आणि कार्यस्थळ आहे हिरण्य रिसोर्ट, दौलताबाद रोड, औरंगाबाद. आम्ही आपल्या स्वागतास आतुर.
करवली मी लाडाची, वाट पाहते तुमची.
चला या लवकर, मी वाट पाहतोय.
आपल्या प्रतीक्षेत समस्त शास्त्री परिवार.
समस्त शास्त्री परिवार.